हाय, हॅलो, नमस्कार. आज बाप्पाचा शेवटचा दिवस म्हणजेच विसर्जनाचा दिवस. घरचं सगळं आवरलं दिवसभर. बाप्पासाठी छान मोदक वगैरे बनवले आणि आरती घेतली शेवटची आणि बाप्पाला ही शिदोरी बांधून दिली. म्हणजे बाप्पा चालले तर त्यांच्यासोबत काहीतरी दिलं पाहिजे म्हणून शिदोरी दिली आणि कारेगावला बाप्पांना घेऊन गेलो. दरवर्षी आपण विहिरीवरती बाप्पांचं विसर्जन करतो, याही वर्षी विहिरीवरती आलो आहोत. रौद्र आणि टिलू इथे पोहत होते. गावातल्या घरचा म्हणजे सासूबाईंच्या घरचा गणपती विसर्जन झाला, त्याच्यामुळे मुलं इथे होते. नंतर आपला विसर्जन करण्यासाठी आपण इथे आणलं. बाकीचेही मेंबर्स इथे आले होते, आजूबाजूचे लोक इथे विसर्जन करण्यासाठी आले होते. फायनली बाप्पाला 3 वेळा असं ते करतात ना वर खाली, ते सगळं करून मग पाण्यामध्ये सोडून दिलं. फार वाईट वाटलं. त्यानंतर इथे घरी आलो. घरी आल्यानंतर या सगळ्यांचं घरघाण करायचं काम चालू होतं. मिलन बोलले की जेव्हा आपल्याला परत इकडे यायचं तेव्हा आपल्याला परत ते सगळं नीट करायचंच आहे, कलर वगैरे त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मुलांना काय तेच हवंय, त्यांनी पण भिंती रंगवायचं काम चालू केलं. त्यानंतर आपण इथे दरवर्षी प्रसाद ठेवतो, चाळीतल्या लोकांसाठी जेवण ठेवतो, अन्नदान करतो आपण आपल्या जेवढं जमेल तेवढं पद्धतीने. तर इथे सगळं जेवण आलं होतं, म्हटलं बाप्पाला आधी प्रसाद काढून ठेवावं ताटामध्ये. त्यानंतर चाळीतल्या बाप्पाची आरती घेतली, सगळेजण जेवायला बसले. इथे चाळीत आल्यावरती फार छान वाटलं. खूप दिवसांनी इकडे परत आलो, भरपूर वेळ आपण इथे होतो. त्यानंतर चाळीतले सगळे मेंबर्स जेवायला बसले. गेल्या वर्षीचे मोठे ब्लॉग तुम्ही बघितले असतील तर त्यात फार मज्जा केलेली आहे. तर असा काहीसा आजचा विसर्जनाचा दिवस होता. Bye bye.